नमस्कार प्रेक्षकांनो मी मनीषा आणि तुम्ही पाहत आहात सत्यशोधक न्यूजची आजची ब्रेकिंग न्यूज खोतकर आणि दानवे लोणीकर दिल जमाई जालना भविष्यात परतूर आणि घनसावंगी मतदारसंघ जालना लोकसभेत येणार आहे त्यामुळे संबंध चांगले करून घेण्याचा प्रयत्न आम्हाला आनंद आहे आमच्या शुभेच्छा आहेत दिल जमाई अगोदर झाली असती तर बरं झालं असतं दानवे लोणीकर यांच्या दिलजमाईवर आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया खोतकर आणि महायुती जालना महानगरपालिका युतीचा प्रस्ताव दिलेला आहे भविष्यात परतूर आणि घनसावंगी मतदारसंघ जालना लोकसभेत येणार आहे त्यामुळे संबंध चांगले करून घेण्याचा प्रयत्न असल्याचा आमदार अर्जुन खोतकर यांनी म्हटलंय आम्हाला आनंद आहे आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना असेही खोतकर यांनी म्हटलंय दिल जमाई अगोदर झाली असती तर बरं झालं असतं असा खुचक टोला खोतकरांनी लगावलाय जालना महानगरपालिका युतीचा प्रस्ताव दिलेला असल्याचा देखील खोतकर यांनी म्हटलंय एकत्रित आहेत कोणाची बोट दुखेल असं देखील ते बोलल नाही पोट दुखण्याचा प्रस्ताव नाही पण मला असं वाटत कि भविष्य काळामध्ये लोकसभेचा मतदारसंघ हा याच्यामध्ये बदल होतो आणि हा बदल असा होणार आहे की जिल्हा घटक होणार आहे परतूर घनसावंगी वगैरे वगैरे सर्व जालन्यामध्ये येणार आहेत कदाचित त्यामुळे हे संबंध चांगले करून घेण्याचा प्रत्यक्ष आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना आम्हाला आनंद आहे एकत्र येतात तर काय त्यामध्ये वाईट वाटायचं काय कारण नाही परंतु हे अगोदर झालं असतं तर बरं झालं असत कुठेतरी येत आहे की हा नाही मी युतीचा प्रस्ताव आहे आता काय होईल ते माहित नाही पण आज आम्ही या ठिकाणी आलोय ते आमची अंबड महानगरपालिकेच्या अध्यक्षेच्या उमेदवार सना मुस्तगीन पटेल यांच्या प्रचाराचं कार्यालयाचं ओपनिंग आणि प्रचार सभेच्या साठी मी मध्ये येणार आहे शंभर टक्के आमची भगिनी सना ही शंभर टक्के अध्यक्ष पदावर विराजमान होईल आणि चांगल्या मताने विराजमान होईल असा आम्हाला अंदाज बाबासाहेब कुमे यांनी थेट आरोप केलेला की बाबा के एक आमदार इतम उडाण यांनी माझा फॉर्म काढून माझ्या घेण्यात त्यांचा हाती काही तथ्य नाही त्यांच्या बोलण्यामध्ये त्यांची समजूत आम्ही काढू पण असं काही झालेलं नाही इतरही उमेदवारांनी त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा त्यांना मुस्तकीम पटेल यांना पक्षातून दोन दिवसात दोन दिवसात ते पक्षाच्या कामाला लागतील ही जबाबदारी मी स्वीकारतो मुस्तकीम पटेल सहित किती उमेदवार निवडून येतील हे बघा आम्ही या ठिकाणी उमेदवार उभा केले अध्यक्षपदाचा आहे आणि एकंदर उमेदवार आपले पंधरा उमेदवार आमचे या ठिकाणी हे धरून हे धरून सोळा पंधरा उमेदवार आमचे या ठिकाणी उभा आहे आणि मला असं वाटतं की अध्यक्षपदावरच आमचा तर शंभर टक्के दावा आहे निवडू येणार आहे आणि आम्हाला तर वाटतं की पंधराचे पंधरा आमचे निवडून आले पाहिजे बघा लोक कोणाच्या हातामध्ये बागडोर देतात परंतु निश्चितपणे मला खात्री आहे की अंबोडमध्ये बदलाची हवा सुरू झालेली आहे नगरपालिकेचे मुद्दे गटर मीटर या तीन तीन पलीकडे त्यामुळे वाटर गटर मीटर हे तीन मुद्दे घेऊन आम्ही लोकांसमोर जाऊ आणि आमचे सर्व तरुण सहकारी उभा आहेत आणि गरीब आहेत निष्ठावंत आहेत आणि माननीय शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवणार आहेत त्यामुळे विजय आमचाच होणार आहे